रामकृष्ण हरी फ्रेंड्स, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर उद्या मला गावी जायचं आहे माझ्या माहेरी. म्हणजे आई वगैरे तर इथेच राहतात मुंबईला, पण चुलते वगैरे आहेत, तर आई आणि ते लोक जाणार आहेत, तर मला बोलले तू पण चल, तर मी सुद्धा जाते. मग आता म्हटलं दोन दिवस मी नाही आहे तर जरा खाण्यापिण्याचे हाल होतील. मग आज जरा चिवडा बनवायला घेतला आहे. तुम्हाला मी दाखवते मी कशा प्रकारे छान चिवडा बनवता येते. तुम्ही सुद्धा बनवा घरामध्ये.
Travelvlog.
सो फ्रेंड्स, चिवडा रेडी झाला आहे. या चिवडा खायला. तुमच्या घरी पण बनवा आणि मला सुद्धा बोलवा चिवडा खायला. माझ्या हाताने बनवला ना चांगलाच झालाय. तर फ्रेंड्स, मी चालले आता माहेरी. माहेरी म्हणजे नवी मुंबईला नाही, नवी मुंबईला जाणार आणि तिथून आमच्या गावी, म्हणजे माझे चुलते वगैरे जिथे राहतात, आमचं गावी घर आहे माझ्या वडिलांचं वगैरे, तिथे जाणार आहे मंचरला. तुम्ही जर मंचरहून चांडोली किंवा पुणे जिल्ह्यातून व्हिडिओ बघत असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला मी दाखवते की माझं माहेर म्हणजे आमचं गाव कसं आहे ते. खूप छान आहे, हिरवंगार आहे. मला तर तिथे खूप आवडतं. तुम्ही सुद्धा पहा. मग चला मग निघूया मंचरला. हा काय बघितलं, बायकोला माहेरी घालवायची किती घाई झाली आहे. तिकीट सुद्धा काढून ठेवलंय, म्हणजे लवकर बायकोने जावं माहेरी आणि स्वातंत्र्य मिळावं. चल त्र्यंबक, लक्षात ठेव. हा, कोणती आता? नऊ साठ आहे. हा ठीक आहे, मग इथंच थांब.
कृपया इस लोकल से यात्रा न करें. प्रवाशांना विनंती आहे की त्यांनी या लोकलने प्रवास करू नये.
Eight local जा रही one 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 three nine down Chhatrapati Shivaji Maharaj.
हा हा लेफ्ट समुद्र हॉटेलच्या इथून. अरे कोणच नव्हतं दरवाजा उघडायला.
हे काय तू वर वर लपले, वरती वर लपले पण मुंडी.
ओ
स्प्राईट, स्प्राईट I होता, स्प्राईट आणली.
हा
हा.
हा.
शेव गुड नाईट बोल.
शिव, गुड नाईट बोल, बोल ना.
Good night.
Good night. मग उद्या जायचं गावी?
काय?
गावी जायचं?
चांदवलीला चांदवली चांदवलीला जायचं.
उद्या गावाला जायचंय का?
हा म्हण, जायचं.
चांदोली.
कुठे जायचं?
चांदवली.
चांदोली का?
चांडोलीला जायचं.
थांब, गोल बसेल.
पडशील.
सो फ्रेंड्स, मी आले आहे माहेरी आणि ह्यांची मस्ती चालू आहे. त्यांना शुभरात्री बोल रे, शुभरात्री.
शुभरात्री.
हे बोल.
बोल शुभ.
तो नाही बोलत आहे. बोलला तो मगाशी. हा, आता उद्या भेटूया आपण सगळे मंचरला. काय?
हा.
Yes, bye bye,
Bye bye, tata, see you, have a nice day.
have a nice day. <laughs>